हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, शालिवाहन शके एकोणावीस सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू अयन उत्तर ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची द्वितीया तिथी आहे. मध्यरात्री बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांनंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो मघा नक्षत्र आहे. रात्री दहा वाजून अकरा मिनिटांनंतर पूर्वा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शोभन योग आहे. उत्तर रात्री दोन वाजून एकोणचाळीस मिनिटांनंतर अतिगंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. दुपारी एक वाजून बारा मिनिटांनंतर करस करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांनंतर वणीस करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु मिथुन राशीत तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या राशींच्या जातकांना साडेसातीचा त्रास होत असेल त्यांनी कृपया ज्योतिषाकडे जाऊन आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून शनिदेवतेची पोझिशन तपासून पाहावी. तो जर अशुभ स्थितीत असेल तर आपल्याला त्रास होण्याची शक्यता जास्त राहते आणि शुभ स्थितीत असेल तर त्रास कमी होतो. मित्रांनो, त्रास जास्त होत असेल तर ज्योतिषी आपल्याला यावर काही उपाय सांगतील, ते आपण केल्यास त्रास कमी होईल. मित्रांनो मित्रांनो मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सात वाजून तेरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये मंगळ ग्रह दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून तर बुध ग्रह हा तीन जानेवारी दोन हजार सव्वीस पासून अस्तंगत झालेले आहेत. मित्रांनो, वक्री ग्रहांमध्ये गुरु ग्रह हा अकरा नोव्हेंबर पासून दोन हजार पंचवीस पासून हा वक्री झालेला आहे. ते तीनही ग्रह आपल्याला जन्मकुंडलीच्या माध्यमातून काय फळ देतील हे देखील ज्योतिषी आपल्याला समजावून सांगतील. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो रात्ने प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम सहस्र उत्तरायणी शिशिर ऋतू माघ मासे कृष्णपक्षे भौम मासे मघा नक्षत्रे शोभन योगे तैतिल करणे द्वितीय शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न कडापा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहाताला संकल्पाचे पाणी समोरच्या निर्माल्याच्या थाळीत सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी एक वाजून बारा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीन, पाच, सहा, सात, आठ, दहा, बारा आणि तेरा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक सहा. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सहा आणि आठ. जावळ करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सहा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सहा, सात आणि तेरा. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी दिनांक चार आणि सहा. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक तीन, पाच, सहा, सात, आठ, दहा, अकरा आणि बारा. वास्तुशांती करण्यासाठी दिनांक तीन, सहा, क्षमा करा, दिनांक सहा, सात आणि तेरा. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी दिनांक चार, बारा आणि चौदा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी दिनांक सहा. यामध्ये आपण भगवान विष्णूंना सोडून इतर कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता मित्रांनो, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि गरज असेल तरच करा मित्रांनो. कारण प्राणप्रतिष्ठा संपल्यानंतर या देवतेवर संबंधित देवतांचा अभिषेक घेणे क्रम प्राप्त ठरते. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारचे बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो.
कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. तीन विशेषमध्ये द्वितीय श्राद्धकर्म आहे. या तिथीवर आपल्याशी संबंधित किंवा अवलंबित असे काही नाते असतील तर ते नाते आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळातच करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, दिन विशेष नंतर अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो आजच्या दिवशी. त्यामुळे आपल्याला नव्याने काही मुहूर्त किंवा सुरुवात एखाद्या छोट लहान मोठ्या हवनाची सुरू करता येणार नाही. त्याऐवजी आपण जे रेग्युलर करत आहात तेच आपल्याला करायचे, केव्हाही करू शकता मित्रांनो. राहू काळ दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करणार मित्रांनो. म्हणून आपण या दीड तासाच्या काळात शक्यतो महत्वाची किंवा विशेष अशी कामे न करता जी रेग्युलर कामे तीच करावीत, अन्यथा आपल्याला अपयश येऊ शकते मित्रांनो कामामध्ये. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.